स्वयंपाकाची गाथा तुमच्यासाठी खास, आमच्यासोबत करा स्वादाचा अभ्यास. नमस्कार मंडळी, कसे आहात? काहीतरी स्पेशल या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काहीतरी स्पेशल fansachi bhaji. त्यासाठी लागणारी सामग्री,
इथे आपण एक फणस घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांदा, धनिया पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, जिरं, लसूण, अद्रक आणि टोमॅटो. तर इकडे आता आपण फणस घेतलेला आहे, ते आता आपल्याला कट करायचं आहे.
आपण कट करून धुवून घेतलेले आहे, त्याला आपण मीठ लावून घ्यायचे.
मीठ लावायचं.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. कापून घेतलेले फणस आपण तळून घेऊयात. फणस असे लाल लाल होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत. आता आपण काढूयात. आहे, त्यामध्ये आपल्याला जिरा टाकायचा आहे. त्यानंतर बारीक कापलेला कांदा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टमाटर आणि अद्रक लसूण बारीक वाटून घ्यायचे. आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. कांदा आपला लाल झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला मगाशी वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे. लाल तिखट मसाला टाकायचा आहे, धना पावडर, हळदी, कलरसाठी आपल्याला काश्मीरी मसाला टाकायचा आहे. छान असं एकत्र करून घेऊयात. तेल येईपर्यंत आपण झाकून ठेवूयात. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. त्यामध्ये आता आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. आता आपल्याला ह्यामध्ये तळून घेतलेले फणस टाकायचे.
तुम्ही ही भाजी नक्कीच बनवून बघा, मटणापेक्षाही छान अशी ही भाजी लागते. आपण ह्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून कड काढून घेऊयात. 5 मिनिटं शिजवून घेऊया. तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काहीतरी स्पेशल खाऊ आणि आरोग्याने आनंदी राहू. धन्यवाद.